राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग आहे. हा सोहळा केवळ एका राजाचा राज्याभिषेक नव्हता, तर ते मराठा साम्राज्याच्या स्थापनेचे, स्वतंत्र सार्वभौम राज्याच्या घोषणेचे आणि हिंदू परंपरेच्या पुनरुज्जीवनाचे प्रतीक होते. शिवराज्याभिषेक सोहळा रायगडाबरोबरच इतर गडकोटांवर साजरा करावा ही संकल्पना युद्धकला विशारद वस्ताद स्वर्गीय सूरज ढोली यांनी त्यांच्या शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच या माध्यमातून सत्यात उतरवली. विजयदुर्ग, पन्हाळा, भुदरगड, पारगड इत्यादी विविध किल्ल्यांवर हा सोहळा त्यांनी पार पाडला. त्यांनी सुरू केलेली ही परंपरा कायम राखत यावर्षी सदर सोहळा किल्ले रांजणा या दुर्गम किल्ल्यावर मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. बिकट वाट, ओढे नाले पार करत शंभूराजेचे सर्व शिलेदार मुसळधार पाऊस, धुके, सोसाट्याचा वारा याची तमा न बाळगता शिवरायांचा जयघोष करीत गडावर पोहोचले. गडदेवता रांगणाई देवीची पूजा केली. मंदिराच्या आवारात शिवछत्रपतींच्या मूर्तीस संग गुरुजी संग्राम ढोली यांची विधिवत वेदमंत्र पठण केले. कुमार सूर्यभान ढोली, रायभान ढोली, सर्वज्ञ ढोली या चिमुकल्या मावळ्यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांचे प्रतिमापूजन करण्यात आले. या सर्व उपस्थितांनी ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र घेऊन प्रार्थना केली. शिवराय शंभूराजे यांच्या जयघोषाने रांगणा किल्ला दुमदुमला. शिवमय वातावरणात मोठ्या उत्साहाने मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर झाली. संस्थेच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं नियोजन केलं होतं. संग्राम ढोली यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. राजारामपुरी, कुशिरे, पोहाळे, ज्योतिबा या शाखेचे मर्दानी खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काही पालकही सहभागी झाले होते.